तर हाय सर्व मित्रमैत्रिणींना, कशा आहात? बरे असाल? आम्ही पण खूप मजेत आहे. तर आम्ही जात आहे आज गावाला. बघू शकता तुम्ही, तयारी वगैरे सर्व झाली आहे आणि आता आम्ही जात आहोत गावाला. हे बघा आमचं पिल्लू, पिल्लू पण बघा आमचं पिल्लू गेला आता घरात. <coughs> घरामध्ये गेलं पिल्लू. तर मिलिंद बाहेर गेलेला आहे, मिलिंद येणार आहे. मग मिलिंद आले की आम्हाला जायचं आहे. हे बघा आमच्या दारातील झाडे. हे बघा तुरीला फुलं कशी आली, भरपूर असे तुरीला फुलं आली. दारी अंगणातच तूर लावली आहे. हे बघा आमची शेळी, बा कशी आहे शेळी, छान आहे ना? ससा दाखवते तुम्हाला, चला. त्याला पिंजरा बनवला आहे आम्ही. हे बघा, हे बघा पिंजरा, हे बघा आमचा ससा. ससा रे ससा दिसतोच कसा. खूप गुण करतो, खूप छान आहे तो, काही त्रास देत नाही आम्हाला, खूप छान आहे तो. तर मित्रांनो, मी जास्तीत जास्त माझ्या चॅनलवर व्हिडिओ शॉर्ट टाकले आहेत, त्याच्यामुळे माझे वॉच टाईम खूपच कमी आहे. तर मला तुम्ही सर्वजण सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आमची शेळी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. ससा आहे, शेळी आहे, थोडंसं छोटंसं लहानसं पिल्लू आहे आमच्या घरी. आणि हे असे तुरीचे लावलेले झाड बघू शकता तुम्ही, तुरीला फुलं आली आहेत आता, शेंगा आता लवकरच येणार आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं घर आणि आमच्या घरातील सदस्य? हे बघा मित्रांनो आमचं गाव, किती तुटक तुटक घरं आहेत आमच्या गावामध्ये. हे बघा असे रोड, घाण रोड, हे बघा. आणि असे न पाळलेले कुत्रे बेवारस. हे बघा किती दूर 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 घरे आहेत. <clears throat> आमच्या गावाचं पुनर्वसन झाल्यामुळे खूप तुटक तुटक घरं आहेत, बघू शकता. तर चला मग तुम्हाला आमच्या गावात <clears throat> आमच्या गावातील बुद्ध विहार दाखवतो. तर गावाला जाता जाता थोडंसं घेत आहे मी व्हिडिओ. हे तशी आमच्या गावामध्ये पाणी फिल्टर आहे, बघू शकता, पण ते बंदच आहे. अशी टाकी वगैरे लावलेली आहे पाण्याची. ते मिलिंद तिथं बसलेला आहे बस स्टॉप. तर बघू शकता तुम्ही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आमच्या गावामध्ये आणि हा बुद्ध विहार. तर चला मग जाऊ आपण विहारामध्ये. आहे लॉक लावलेला आहे विहाराला, नाही कडलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, ही भगवान बुद्धाची मूर्त बघा, किती खूप छान मूर्त आहे. आणि हे आमच्या गावातील छोटंसं विहार बघा. इथे रमाबाईचा फोटो लावलेला आहे आणि इथे ते बॅनर वगैरे जयंतीच्या वेळेस लावल्या जाते. ते असं पोस्टर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, बघू शकता तुम्ही. आणि थोडासा छोटासा दरवाजा. इथंच ती कार्यक्रम वगैरे घ्यायची, ती लाईट स्पीकर आहे, हे बॉक्स आहे. बस एवढं छोटंसं आमचं बुद्धविहार आहे. हे बघा. चला तर मग पाया पडून घेऊ आपण भगवान बुद्धाच्या. बघू शकता. हे बघू शकता, समोर पंचशील ध्वज आहे. तो मिलिंद बसला. बस स्टॉप पण आहे इथे. बाय बाय, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.